केंद्र व राज्य शासनाने सन दोन हजार बावीस पर्यंत सर्वांसाठी घर ही योजना आणली असून त्यासाठी कोपरगाव शहराच्या हद्दीत असलेल्या नोव्हेंबर दोन हजार अकरा पर्यंतच्या झोपडपट्टीधारकांची अतिक्रमणे नियमाकुल करण्यासाठी आमदार कोल्हे यांनी जिल्हाधिकारी राहुल त्रिवेदी आणि प्रांताधिकारी रवींद्र ठाकरे हे कोपरगाव नगरपालिकेस विशेष सर्वसाधारण सभा बोलावून त्यात ही योजना मार्गी लावावी अशी विनंती करणार असल्याची माहिती आमदार कोल्हे यांनी दिली आहे. कोपरगाव येथील तहसील कार्यालयामध्ये प्रांत अधिकारी रवींद्र ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंतप्रधान आवास योजना सद्यस्थिती संदर्भाबाबतची दुसरी बैठक आमदार कोल्हे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी घेण्यात आली.
राज्य सरकारने सन दोन हजार बावीस पर्यंत सर्व बेघर कुटुंबांना घर देण्याची एक महत्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे आणि त्यासाठी प्रामुख्याने केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना यासाठी राज्यातले जवळजवळ तीनशे ब्याऐंशी शहरं त्यालगतच्या नियोजन क्षेत्रात केंद्र शासनाने ही योजना राबवण्यास मान्यता दिलेली आहे. त्यामुळे प्रधानमंत्री आवास योजनेच्या शहरातल्या लाभार्थ्यांची निवड, त्याचबरोबर जे काही तेरा अकरा दोन हजार अठराच्या बैठकीत मंत्रिमंडळाने निर्णय घेतला निर्णय घेतलाय की जे काही अतिक्रमणित शहरातले जे काही जागा आहेत त्या त्यांना अतिक्रमणधारकांना नियमाकुल करण्यासाठी जे काही नियम केलेले आहेत आणि ते नियम नियमाला धरून जे जे काही अतिक्रमणधारक असतील त्यांची घरं नियम नियमित करण्याच्या संदर्भातली एक बैठक इथे प्रांत साहेबांच्या समवेत काही नगरपालिकेचे अधिकारी आणि हे जी काही इथे आपले सर्व शहरातले नागरिक उपस्थित आहेत या संदर्भात एक चर्चा झाली आणि काही सूचना त्या निमित्ताने प्रांत साहेबांनी दिल्या आणि पुढची जी बी लवकर नगरपालिकेने घ्यावी असं यात ठरवलं गेलं. कलेक्टर साहेबांशी या संदर्भात चर्चा झाली आणि कलेक्टर साहेब, प्रांत साहेब, आम्ही सर्व नगरपालिकेला सूचना देऊन या संदर्भात एक एजन्सी नेमून या योजनेचा लाभ सर्व नागरिकांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी तशा सूचना देण्यात आलेल्या आहे.
सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एक जानेवारी दोन हजार अकरा पूर्वी जे अतिक्रमण आहे ते नियमानुकूल करण्यासंदर्भात दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगानं जे लोक शासकीय जागेवर अतिक्रमण करून राहत आहेत अशा लोकांचे अतिक्रमण रेग्युलर करणे किंवा नियमानुकूल करणे अपेक्षित आहे. यामध्ये सदर जागेवरचं जर काही रिझर्वेशन वगैरे असेल तर ते शिफ्टिंगसाठी किंवा ते दुसरीकडं ट्रान्सफर करण्यासाठी सुद्धा नगरपालिका ठराव घेऊन तो प्रस्ताव जिल्हाधिकारी त्यांनी पाठवायचा आहे. ज्या ठिकाणी रिझर्वेशन नाही अशा ठिकाणचे तात्काळ सर्वे पूर्ण करून त्या सर्वे करून सर्व मोजमाप घेऊन त्या प्रकरणाला मंजुरी देण्यासंदर्भात आम्ही सूचना नगरपालिकेला दिलेल्या आहेत. यामध्ये नगरपालिके स्तरावरून जी काय समितीनं जी सर्वे आहेत तो तात्काळ पूर्ण करावा. त्यामध्ये लोक लोक जे राहतात आहेत पाचशे चौरस फुटापर्यंत जे आहेत खुल्या वर्गासाठी फ्री जमीन मिळणार आहे. पाचशे ते हजार चौरस फुटापर्यंत रेडी रेकनरच्या पंचवीस पंचवीस टक्के सॉरी दहा टक्के आणि नंतर पुढच्या हजार ते पंधराशेपर्यंत पंचवीस टक्के इतकी रक्कम आपण घेणार आहोत. एस सी, एस टी आणि ओबीसी इतर घटकांसाठी ही जमीन जी आहे ही कोणतेही अधिमूल्य किंवा कब्जे हक्काची रक्कम यासाठी आकारण्यात येणार नाही. त्यामुळे हा तात्काळ लवकरात लवकर सर्वे पूर्ण करावा. तसेच यासाठी जी यंत्रणा किंवा एजन्सी यांनी नेमली असेल त्या यंत्रणेसुद्धा जास्त जे लोक आहेत ती लोक तसे त्यासाठी काही यंत्र असेल त्या संदर्भात त्यांनी ते पुरवावेत. या संदर्भात जर काही अडीअडचणी असतील वगैरे तर ह्या सगळे त्यांनी जी बीमध्ये घेऊन ते लवकरात लवकर हे निपटारा करावा आणि हे जो चांगला कार्यक्रम आहे किंवा रेग्युलर रायशनचा कार्यक्रम आहे हा उत्तम रीतीने पार पाडावा अशा सूचना दिलेल्या आहेत. नगरपालिका निश्चित यावर कारवाई करेल. जर काही अडीअडचणी आल्या तर आम्ही आमच्या स्तरावर या नक्की सोडवणूक करू. जिथं काही कायदेशीर बाबी उद्भवल्या असतील तर आम्ही नामदार आमदार मॅडमच्या हस्ते मॅडमच्या मॅडमकडे तसे प्रस्ताव देऊन जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव देऊन त्यावर नक्कीच आम्ही लवकरात लवकर सोल्युशन काढू.
याप्रसंगी माजी नगराध्यक्ष संजय सादबाई, उपनगराध्यक्ष विजयराव वाजे, गटनेते रवींद्र पाठक, नगरपालिकेचे अधिकारी V D Patil, A L Mirikar, V H Suralkar, नगरसेवक स्वप्नील निखाडे, पराग संधान, बबलू वाणी, विवेक सोनवणे, दीपक जपे, वैभव गिरमे, रवींद्र नरोडे, जितेंद्र रणशूर, विजय पवार, अल्ताफ कुरेशी, पप्पू पडियार, फकीर मोहम्मद पहेलवान यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सुभाषनगर, खडकी, लक्ष्मीनगर, संजयनगर, गांधीनगर आदी परिसरातील झोपडपट्टीधारक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. D news, Shailesh Shinde, Kopargaon. D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.